सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून गणेशोत्सव सुरू होत आहे. गणेशोत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन केलं जात आहे, त्यामध्ये तुम्ही नक्की सहभागी व्हा. सगळ्यांना गणपती उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आजचं कुपन क्रमांक सत्तावन्न, त्याचं उत्तर आपण अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक सत्तावन्न प्रश्न, पंडित शुभदा पराडकर दहा वर्षे कुणाकडे ठुमरी शिकल्या? आणि या कुपन क्रमांक सत्तावन्नचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंडित पद्मावती शाळीग्राम. पर्याय क्रमांक दोन समोर असलेल्या चौकटीमध्ये बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर कात्रीने डॉट डॉट करून दाखवलेला पोर्शन भाग कापून आपलं उत्तर आपल्या प्रवेशिकेमध्ये चिकटवायचं आहे. प्रवेशिका स्वच्छ, सुंदर, नेटकी बनवा, म्हणजे तुम्हाला पारितोषिक नक्की मिळेल. सगळ्यांना पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तसेच या स्पर्धेमध्ये आकर्षक बक्षिसे तुम्ही नक्की जिंकणार या तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.